आणि आता वहिनीने काय स्वयंपाक केलेला आहे ते पाहू आपण. आणि आता वावरात डबा घेऊन जायचंय आपल्याला. चला आता आम्ही वावरात चाललेलो आहे. हे पहा आता आम्ही जेवणासाठी डबे घेऊन निघालेलो आहे. आणि आता
उन्हाच्या वरी मस्तपैकी शंभू आम्ही सगळेजण मा- वावरात जेवायला चाललेलो आहे आता.
आणि आता आमची म्हणजे कांदे कापायची चालू होती, त्याच्यामुळे म्हणलं चला आता घरी आज मम्मी त्या नव्हत्या, म्हणलं आता चला का आपण शंभूला घेऊन जाऊ वावरात जेवायला. ह्या घरीच होत्या वहिनी, त्यांनी खिचडी करून ठेवलेली मस्तपैकी. आता आपण त्यांना सांगू का आम्ही काय भाजी केलेली आहे, ओळखून दाखवा.
शंभूच पप्पा ते आता ओळखतील ना काय केलं काय नाही.
हा दोघं बी तिथं मस्तपैकी झोपलेले.
ते काय ट्रॉली खाली मस्तपैकी झोपलेले.
तर आपल्याला जायचंच आहे आता तिकडं, डबे घेऊन चाललेले आपण शंभू फोन खातो तू काय खातो
शंभू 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 फोन नको. काय काय आहे शंभूला उन्हाची सवय नाही लई आपल्या.
हा ना, आज तर एक तर मम्मी नाही घरी.
हा ना.
चला आता आम्ही आता वावरात आलेलो आहे जेवण्यासाठी. आणि इथं या वावरात काही झाड बी नाही, येवा एकाच मस्तपैकी झोपले की इथं. आम्हाला दिलं घरी काढून डबा आणण्यासाठी.
कांदे कापायला कापू कापू पार थकले ते आता. उठा.
मग टाइमच लागत राहतो घर किती लांब आहे जायला?
धरा धरा
खालचे आंबे.
चला तर आता आमचं इड आम्हाला इड मस्त टारलीच्या सावलीखाली जेवायचं आहे, कारण की इकडं जवळपास झाड बी नाही, त्याच्यामुळं आता आम्ही इथं जेवणार आहे मस्त बाकी.
पण तुम्ही सांगा ना आता आम्ही डब्याला भाजी काय आणलेली आहे? आता मी तर कांदा कापू राहील, पण कांदा काय सोबत खायचा ते तुम्ही सांगा ना.
काय मटण आणलं काय मग?
अ मटन
हा मटण कुठं गुरुवारच आज गुरुवार आहे ना.
मग
सांगा तुम्ही
ओळखा ना तुम्ही काय आणलं?
आता काय आणलं आता?
पहा ओळखा ना.
डब्याला हात लावून पा मस्त पैकी गरम
साधी सोपी भाजी आहे.
हा
साधे सोपं आहे.
गरम आहे.
काय आता नेमकं?
तुमचं आवडतीच, तुम्हाला काय आवडतं जास्त?
गरम गरम आहे मस्त पैकी.
आवडायला काय
शं- शंभू
काय खिचडी काय आज
आज मस्त पैकी खिचडी भात बनलेला आहे वहिनी ना.
हा का?
गरम गरम मस्त पैकी खिचडी भात आहे.
तर योपा आमचा बेत आता मस्त दुपारचा खिचडी भात आहे.
खिचडी भात रे
लिंबू बी कापून आणलं मस्त. गरम हम्म.
लिंबू बी आणलं का?
वल्ला कांदा आणि ते भारी होईल ते.
चला तर आता कविता मस्त बाकी कांदे काय पित आहे.
अगं त्याला मग वेळी धुवून घ्यायची ना तेव्हा ना किती
आता
धुवून घ्यायला होता तिका
हा ना
आपण एवढी अं, कांदेच कापी तर रोज वावरत आणि विळी पडत होत्या.
अगं पण मग ती ते बाय ना सगळा काळा झाला ना तो कांदा.
जाऊ द्या हो द्या, मस्त पैकी धुवून घेऊन खाऊन घेऊ
मस्त पैकी धुवून. चला या सगळेजण मस्तपैकी खिचडी भात खायला.
खिचडी चांगली केली का पण?
आता खाल्ल्यावर कळन ना तुला.
शंभू जेवच नाही का तुला? हा?
जेवण करून आलो म्हणा मी. अरे तू माती नको खेळू रे.
माती टाकरे खाली तुला
मी त्यांना
चला तर आता आमचे मस्त बाकी इकडं जेवण करायचे आता आपल्याला.
बसा ना तुम्ही तुम्हाला दिलं ना जेवायला.
बसच ना.
कांदा बी दिला.
पोटभर खा परत कांदे कापायचे. ऐ शंभू.
कांदे कापायचे ना आज.
चला मस्तपैकी सगळेजण जेवण करू राहिले आता. हे बघा.
जेवण करायला या. शंभू जेवण करतो का?
शंभू चालू आहे माती खेळायचं.
काय जेवतो काय
ते लेख तर कधीच्या मध्ये वावरात यायला भेटत. त्याच्यामुळे त्याला मस्त माती खेळायचं भारी वाटत. हे बघा सगळेजण जेवण करू राहिले.
खिचडी एकदम भारी झालेली आहे.
चांगली झाली का?
आणि मग?
म्हणलं आता दुपारच्या भरी काहीतरी मस्त यांना करून नेऊ. आज मी तसं बी घरीच होते.
तुम्ही असं टारली भरली असतात
हा ना भरली असती पण मग आता मम्मी त्या नव्हत्या ना. तर मस्त
जाऊ दे आम्ही भरणार आहे आता तीन वाजेला.
मस्तपैकी खिचडी आणि लिंबू कांदा याचा मस्तपैकी बेत आहे आपला आज. आणि वावरात जेवायचा एक म्हणजे आनंद वेगळाच राहतो. वावरात दोन घास जास्त बी जाते तसे बी घरच्यापेक्षा.
लय ऊन पडलेलं आहे ना आम्ही आता दाबून जेवणार आहे.
दाबून जेवण करा किती मोठी खिचडी आणलेली मी. शंभू तुला जेवायचं का रे? चाल ना मग.
भात खाय ना दादा. चला आता आमचे जेवण बी होत आलेले. आम्ही आता म्हणजे मस्तपैकी आपली म- खिचडी भात झाला होता आणि आता आम्ही खाल्लेला आहे. शंभू उन्हात काय गेला तू? काय करतो? इकडे बाई चाल भात खायला. जाय.
तिकडे हात धुई बरं का इथं धुऊ नको. इथं बसायला जायला ती.
हो मी अजून खाऊ राहिले असं काय?
झालं का रे?
आता किती खाते बारा ना.
अ आता असं काय म्हणजे
तिकडे जा वहिनी तिकडे आता.
अ तुम्ही घरी आता ना
अहो मी अजून खाऊ राहिले असं काय करू राहिले येड्यावानी?
आम्हाला वाटलं तुम्ही झालं असेल आता.
हा म्हणजे तुम्हाला वाटू राहिलं तुम्ही सगळे कांदे कापू राहिले आणि मी घरी मग माझं झालं का लगेच?
मग आता आम्ही तिघ जण वावरात कांदे कापायला होतो.
अगं तुम्ही जरी वावरात कांदे कापू राहिले पण मी बी घरी कामच करत होते ना.
हा का आम्हाला वाटलं झालं असेल.
मग तुला वाटलं लगेच झालं मा तुम्ही सगळे सगळे म्हणून राहिले का लगे तिकडे तिकडे हात धुवा तिकडे हात धुवा तुम्हाला वाटलं का मी तर हात धुऊ राहिले का?
हा ते काय भाऊच्या पलीकडून जागा आहे हात धुवायला.
अगं मला अजून खिचडी खायची असं काय करू राहिले येड्यावानी?
बस झाली.
थोडी घेते अजून मग तुम्हाला ठेवते बाकीची.
बर बर. का आता जेवण झाले काही आणलं का नाही आम्हाला गार गरम काही प्यायला प्यायला?
आता गरम गरम खाल्लं ना मस्त पैकी खिचडी.
आता काही गार गार अंदर शिक.
आता आहे ना आज मी एक मस्त पैकी नियोजन केलंय आपलं आता.
काहीच नियोजन केलं. काही आणलं नाही काही नाही नुसतं नियोजन केलं म्हणत्या मला मग आता गमीला कोण आणलं?
तो पाहिलं का मी काय आणलं? तो डोक्यावर होतं घरी तो डोक्यावर थोडीच होतं.
मग मग तुम्ही सा- दाखिला नाही त्याच्यात काय आहे काही नाही.
हे बाय आपल्याला आता मस्त पैकी कैरीचं सरबत बनायचंय.
काही रे सरबत करते हे माहित आहे का?
मग हे बाय.
कस करते मग सांगा ना.
हे बाय आपल्या झाडाचे कैऱ्या आहे मस्त पैकी.
हा का?
आता मी याला धुवून घेते चांगलं.
कैऱ्या तर लय गोड आहे बाई.
कैरे गोडच आहे ना मग आपले. याचे आंबे आहे ते कलमी आंबे आहे ते विद्यापीठातून आणले आपण ते झाड.
हा का?
मग तर हे बाई मी मस्त पैकी आता कैरी धुवून घेतली आणि तिला आता आहे ना मस्त किसून घेते.
कैरी धुवून घेतली आणि कैरी किसून घेतलीस नंतर तशीच खायची का?
तशीच काय लय चांग- चला मी आता कैरी मस्त धुवून घेतलेली आहे आणि आता ही ना मी किसून घेणार आहे. किसणी आणलेली बारीक. आणि अं, उन्हाळ्यात कसं हे, अं, कैरीचं सरबत एकदम भारी लागतं. लिंबाचं तर आपण कायमस्वरूपी म्हणजे कधी बी करतो पण मग कैरीचं सरबत कसं आणखीन भारी लय म्हणजे उन्हाळ्या दिवसात भारी राहतं. तर मी कैरी पूर्ण आता किसून घेणार आहे चांगली.
तुला नाही बरं सरबत?
का म्हणून?
नाही नाही.
हा मी काय कांदे नाही कापले काय?
मग करू लाग ना.
ते आहे ना ते घरी गेल्या त्या.
मी आज घरी होते ना हो. त्याच्यामुळे म्हणलं आता चला यांचं लई टेम्परेचर जास्त होतं, लई डोके ते तापले असतील म्हणलं मग जशी गार करू. तर हे बा मस्त पैकी आता मी अशी किसून घेते आणि जास्त काही आंबट होणार नाही बरं, कारण दै- कैरी आपल्याला लई गोड आहे.
नाही तर डोके उतरायच्या ऐवजी दुखायला बसले.
अगं आंबट कैरी असली का मग डोके दुखत राहते जास्त. गोड कैरी आहे आपल्या भारी, त्यासाठी आंबट अं, काय झाडाचे नाही आणल्या, गोड झाडाची कैरी आणली मी मस्तपैकी तोडून.
नाही ते म्हणे यांचे डोके लय तापले असं आता
हा मग आता टेम्परेचर किती येत तू?
मग आता डोके तापायच्या ऐवजी तुम्ही अजून दुखायला लावशाल.
उतरतीन पटकन. म्हणून म्हणलं चला
बरं पटकन आवरण दर्शी का आम्हाला कांदे कापायला लागायचे.
तुम्ही जा कांदे कापायला, मी व- तुम्हाला तिथं आणून देत जा.
नको आमचं डोकं लय तापण नंतर
मग गपचीत बसून राहील. अ, ते शंभूल घ्या ते टा- टारली लाग बरं का.
शंभू चाल रे बाहेर उभा राहील.
बोली नको ना बाबा नको ना बाबा.
अगं असं नको उडू ग.
तुम्ही जा बरं.
चला मी आता या बा कैरी मस्त किसून घेतली आता आपली आणि आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचंय. आणि मी ना थोडं गार पाणी आणलेलं होतं.
आमचे डोके गार करायला.
हम्म ते गार याने कसं मस्त जास्त गार लागत मस्त. फ्रीज मधलं पाणी आणलं मी थोडं त्याच्यात टाकून आणि आपल्याला आहे ना याच्यात साखर टाकून घ्यायची.
द्या टाकून थोडी.
आम्हाला आज काय करते ए, शंभूल घे तिकडं.
अ, शंभू चाललंय इकडं.
तर या बा आपल्या ही साखर चांगली पकडून घ्यायची.
पाणी टाका
पाण्यात टाकते जास्त पाणी टाकल्यावर साखर प- विरघळता नाही येत.
अहो आम्हाला कांदे कापायचे दर्श किती मोठा द्या.
तुम्ही तुम्हाला सांगितलं ना जा म्हणून तुम्ही वावरात, मी तुम्हाला आणून देत तिथं. मी घरूनच करा ना आणायला पाहिजे तिकडे मग.
म्हणजे पाव तुम्ही म्हणते का?
जास्त पाणी टाकलं का ते काय होतं साखर विरघळता नाही येत, त्याच्यामुळे आधी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि नंतर टाकू.
तर आता आपण मस्त साखर पकडून घेऊ राहिलो. साखर पकडायला टाइमच लागत थोडं.
नाही हे सरबत लय एक नंबर लागत बरं का मस्तपैकी लिंबापेक्षा.
हम्म लिंबाचं बाहेर राहत पण मग आता हे थोडं नवीन आहे आणि हे असं मग आणि कधी बी नाही खायला भेटत नाही आपल्याला.
हे नवीन क्वालिटीचं आहे आपलं मस्तपैकी. हे आता कैरी आल्यावरच आपण कैरी सरबत केलं जातं ना.
मग
चला आता आमचं सरबत पण झालेलं आहे मस्तपैकी केलेलं आहे वहिनी ना.
चला चला आता या सगळेजण सरबत प्यायला. तर हे बा किती मस्त झालेलं मी आता एक ग्लास मध्ये टाकीते. हो उठा
आणि कैरी सरबत लय भारी लागत बरं का प्यायला. आंब्याच्या दिवसातच कैरी सरबत केला जातं आणि म्हणजे प्यायला बी भारी लागतं.
आणि ना कोणी कोणी हे गाळून बी घेतं आणि कोणी तसं बी समजा ज्याला अं, आवडतं ना तर त्याच्यात मग समजा गाळून जर नाही घेतलं ना तर मग कैरीचा थोडा टेस्ट लागती. तर मग कोण कोण गाळून घेतं कोण कोण तसं पितं पण मग आपल्याला गाळूनच घ्यायचंय. गाळणी घे ग. तर आपल्याला हे मस्तपैकी आता गाळून घ्यायचंय.
आपण मस्तपैकी चार पाच ग्लास आणलेले सरबत प्यायला.
चला तर हे बा आपलं किती मस्त कैरीचं सरबत झालंय. आणि लिंबाचं बी असं राहतं पण लिंबाच्या याच्यापेक्षा काही पटीनं म्हणजे एकदम भारी बी ज्याची चव लागती आणि एकदम असं म्हणजे आपला ऊसाचा रस कसा राहतो तशी बी थोडी थोडी म्हणजे टेस्ट राहते त्याची. तर एकदम भारी असं मस्त झालंय. तर आमचा शंभू पण तिकडे पिऊ राहिला मस्त सरबत. आणि उन्हाळ्या दिवसात सगळ्यांसाठी चांगलं राहतं ते
कस काय झालं?
भारी झालं शंभू. हा शंभू पा किती मस्त कैरी सरबत पितोय.
भारी झाला का? चला तर आमचा शंभू बी पिऊ राहिला आता.
हा मस्त झालं ना
पहा ना पिऊन कस काय लागतो कस काय टेस्ट?
एकदमच भारी लागत एकदम. आपलं ते मँगोचं स्लाइस कसं राहतं त्याच्यासारखीच एकदम मस्त टेस्ट आहे.
हा हा. हा का?
हम्म, एकदम भारी टेस्ट लागत. चाल डुगू.
चला तर आता इकडं सगळेजण मस्त बाकी पियत आहे.
आम्ही सगळे या सगळेजण तुम्ही पण आपल्या कैरीच्या सरबताचा आस्वाद घ्यायला. तुम्ही पण करून बघा घरी. अशी एकदम म्हणजे साधी सोपी पद्धत आहे. आणि तुम्ही करा कसं वाटलं तर ते बी सांगा. आणि एकदम भारी लागन. लिंबाच्या सरबतापेक्षा तर म्हणजे एकदम भारी लागत. आणि आपण हे कैरीचं सरबत समजा जर पिलं ना तर आपण लिंबाचं सरबत विसरून जाऊ. इतकं भारी म्हणजे एकदम भारी लागत असं. आणि कोणत्या बी म्हणजे आपल्या न- हॉटेलमधल्या थम्सअप पेक्षा किंवा ज्यूस पेक्षा तर हे एकदमच भारी आहे. आणि गावरान पद्धतीचं एकदम.
तुम्ही प्या पण तरी तुम्हाला म्हणून राहिला ना.
कस काय झालं का?
भारी झालं ना.
भारी झालं का?
हा. एकदम रसा आणि मस्त पैकी.
शंभू तू प्याला का नाही? हा?
पेलं ना पेलं ना बाय दा मस्त पैकी
चवले भारी लागते मस्त.
मस्त लागलं आम्ही तर उन्हाळ्यात मामाच्या.
आपण उन्हाळ्यात आता म्हणजे कोणी पाहुणे आले तर आपण हे kairiche sarbat करीत जाऊ
असं
काय रे
कंटिन्यू कारण लिंबाचं सरबत म्हणजे एवढं अं, जास्त एवढं भारी नाही लागत.
लिंबू सरबत भारी नाही लागत आणि हे ना एकदम मस्त लागतो.
एकदम भारी लागत.
आमच्या कैरी सरबताचं नियोजन कसं वाटलं ते आत्ताच आम्ही कैरी सरबत केला होता आणि एकदम भारी मस्तपैकी सरबत पिलेलं आहे. आणि आता म्हणजे आम्हाला कांदे कापायला लागायचे न थोडं म्हणजे ऊन कमी झालेले आहे, आता तीन वाजले. तर चला आता आपण कांदे कापायला लागू. का हो, उठायचं ना?
मग उठायचं ना आता.
चला मग
आता गंगार झाले असं आज सगळे सरबत पिऊन.
हा वहिनीनं आता गार केलं न गरम केलं
मग किती मस्त झालं आधी ग- गरम गरम खिचडी खाल्ली, नंतर मग सरबत, भारी वाटलं असेल ना चला आता एवढी टारली भरली पाहिजे पटकन.
भारी वाटलं ना एकदम
चला तर हे पहा एवढी टारली झालेली आहे, थोडीशी बाकी आहे म्हणा अजून.
पहा ना आम्ही किती कांदे कापले आज.
थोडी बाकी ना अजून.
हा ना, तर घ्या पटपट कापून आणि या लवकर घरी. मी आणि शंभू जाते पटकन आता घरी.
चला तर मित्रांनो आता आपले एवढे कांदे कापात झालेले आहे आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट मध्ये सांगा. धन्यवाद.